कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचा 6वा अध्याय आणि 25व्या वचनात आपण असे वाचतो की, ह्यास्तव मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे ह्याविषयी चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? माणसाचे जीवन अन्न आणि वस्त्र ह्यावर केंद्रित झाले आहे. त्यांना जीवनाचा अर्थ कळत नाही. आपण आज, उद्या, 10 दिवसांनी, 1 महिन्यानी व पुढील 20 वर्षाचा विचार करतो. आपण काय खाऊ, काय पिऊ, आपल्या शरीरासाठी काय परिधान करावे ह्याचाच केवळ तो विचार करत असतो. पण ही मनुष्याची खरी समस्या नाही. त्याची खरी समस्या पाप आहे. मनुष्याचे विचार त्याला पापाच्या समस्येवर मनन करू देत नाही. पापाच्या समस्येमुळे मनुष्य देवाचे प्रेम, ज्ञान आणि सामर्थ्य ह्यापासून दूर राहतो आणि वेळ इतक्या लवकर निघून जातो की त्याला समस्या समजण्याअगोदर त्याचा ह्या जीवनातील काळ संपेल आणि तो पापाची क्षमा न प्राप्त करता नरकात शिक्षा भोगण्यासाठी देवाच्या न्यायासनासमोर उभा राहील. जो कोणी वधस्तंभावरच्या बलिदानावर आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याला देवाकडून त्याच्या पापाची क्षमा मिळते. तो तारला जातो आणि नरकाच्या शिक्षेपासून वाचतो. तुम्ही देखील मानवाच्या जीवनातील सर्वात मोठ्या समस्येपासून मुक्त होऊ शकता. तुम्हीही पापाच्या समस्येपासून मुक्त व्हावे हीच देवाकडे प्रार्थना. आमेन.
कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया.